तुमचं बरोबर आहे, तुम्ही तुम्हाला गैर मानत नाही किंवा असं नाही.
आणि दुसरी गोष्ट सर, बरोबर आहे तुमच्या.
तुम्ही मतदान केल्यानंतर त्याच दिवशी तुमचं कण पाहू शकता.
आता दुसरा प्रश्न मी आता एक प्रश्न अजून आहे की हे जे व्हीव्हीपॅट आहे, बरोबर आहे, दोन हजार चार दोन हजार नऊ या काळात जे इलेक्ट्रिक वोटिंग मशीन वापरली सरकारनं, ते राज्य कोणाचंही असो, जी वापरली त्या मशीन त्यावेळेसही सरकारचा असाच गवगवा होता की ही मशीन पारदर्शक आहे.
हो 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 हम्म. हो हो हो
पण आठ ऑक्टोबर दोन हजार तेराला माननीय सुप्रीम कोर्टाने निकाल दिला की या वोटिंग मशीन मध्ये फ्री अँड फेअर इलेक्शन होऊ शकत नाही. सुप्रीम कोर्टाचा निर्वाळा आहे आणि निकाल सुद्धा आहे आठ ऑक्टोबर दोन हजार तेराचा. तर माझं म्हणणं त्यानंतर इलेक्ट्रिक आपले इलेक्शन कमिशननं व्हीव्हीपॅट लावलं, बरोबर आहे.
हो.
व्हीव्हीपॅट लावल्यानंतर आमचं म्हणणं एवढं आहे, व्हीव्हीपॅट ज्यावेळेस सरकार लावते तर शंभर टक्के चिठ्ठ्याची मोजणी का होत नाही? आमचं एवढं मत आहे.
नाही नाही, या चिठ्ठ्याची म्हणता ना, होते होते.
हा नाही ना, दहा टक्के केली ना साहेब मागच्या इलेक्शन.
हो, मागचे दहा टक्केच होते.
हा मग का दहा टक्के केली ज्यावेळेस शंभर टक्के व्हाया पाहिजे?
आता त्या तो निवडणूक आयोगाचा तो नियम असेल, बरोबर आहे की नाही?
हो मग आमचं म्हणणं तुमच्याशी आमचं काही नाही, निवडणूक आयोगाला आमचं म्हणणं आहे, बरोबर आहे.
आपण त्याला काय म्हणू शकत नाही. दहा टक्के होते एकूण मतदान पेटीच्या किंवा एकूण मतदान केंद्राच्या दहा टक्के मतदान होते.
दहा टक्के म्हणजे याचा अर्थ शानशक्ता आहे ना त्या गोष्टीवर, बरोबर.
दहा टक्के म्हणजे व्हेरीफायसाठी पुरे झाले ना.
आणि हे जे मशीन मशीन तुम्ही घेऊन आले, तुम्ही तुम्ही कर्मचारी माणसं, आमचं तुमच्याबद्दल काय मत नाही, कारण तुम्ही
मला मोबाईल पाहू दे माझा. नाही नाही नाही, बरोबर आहे. नाही नाही, तुम्ही बोललंच पाहिजे, बोललंच पाहिजे. मी त्या मताचा आहे. <laughs>
ज्या वेळेस प्रगत राष्ट्रानं हे मशीन शोधून काढली, अमेरिका, जपान, जर्मनी, बरोबर, ऑस्ट्रेलिया, हे लोक या मशीनचा वापर करत नाही आणि भारत सरकार निवडणूक आयोग का याचा अट्टाहास धरते? दुसरी गोष्ट, लोक म्हणाले बॅलेट पेपरवर मतदान पाहिजे, निवडणूक आयोग घ्यायला तयार नाही.
जनते
आमचं म्हणणं असं आहे, यापुढे तुम्हाला जर मशीन निवडणूक आयोगाला जर पारदर्शकच आहे म्हणलं असेल तर संयुक्त राष्ट्र संघाच्या निवडणूक आयोगाचं प्रमाणपत्र घेऊन या निवडणूक आयोगानं तुमच्या कर्मचाऱ्याला पाठवायला पाहिजे, एवढं माझं मत आहे.
<laughs> बरोबर आहे.
याच्यावर तुमचं काय मत आहे सांगा.
नाही ना, तुमच्या जनतेचं मत आहे, हे जनतेचं मत जे आहे तुम्ही एकंदरीत निवेदन वगैरे निवडणूक आयोगापर्यंत जायला पाहिजे, हे तुमचं माझं मत आहे तुमच्या बाजूने.
आता एकतीस ला चाललो साहेब आम्ही दिल्लीला, एकतीस ला मोर्चा आहे निवडणूक आयोगावर.
हा, बरोबर आहे.
तर आमचं हे सामान्य जनते जनता म्हणते ना,
नाही नाही साहेब, बरोबर आहे. तुम्ही मतदार तुम्ही आहात, तुमच्यानुसार बरोबर आहे.
आणि जनता म्हणते की बुवा आम्हाला बॅलेट पेपर पाहिजे, निवडणूक आयोगाने द्या पाहिजे, कारण स्वतंत्र निवडणूक आयोग आहे.
बरोबर आहे, स्वतंत्र आहे, स्वतंत्र.
हा, आणि निवडणूक आयोगाचं जर मत असं असेल, सुप्रीम कोर्टाचं मत असेल, तर आम्ही कोणाचं मत मानायचं मानायचं कोणाचं? कारण माननीय सुप्रीम कोर्ट सर्वोच्च आहे,
नाही, जन मतदार तुम्ही आहात, जनतेची मागणी ऍक्सेप्ट करायलाच पाहिजे, करायला पाहिजे, बरोबर आहे ना.
बरोबर आहे. आणि हे आमची शानशक्ता आहे याच्यावर, कारण याची शंभर टक्के जर चिठ्ठ्याची मोजणी झाली, निवडणूक आयोग म्हणायला शंभर टक्के चिठ्ठ्या मोजणं होत नाही, वेळ लागते.
हा,
बँकेत पैसे मोजाय मशीन आहे, चिठ्ठ्या मोजाय निवडणूक आयोगाकडे मशीन नाही का?
असतं.
हा, मग आमचं म्हणणं तेच की हे जे तुम्ही सांगायले फ्री अँड पारदर्शक आहे, आमची शासकता याच्यावर आहे की सरकारनं निवडणूक आयोगानं याच्यात बदल करून शंभर टक्के चिठ्ठ्या मोजाय पाहिजे, तरच आमचा याच्यावर विश्वास.
असं. आता लोक लोकसभा जवळच आहे, आता तुमचा प्रोग्राम जोरात चालू पाहिजे है ना?
जा- चालूच आहे ना. हे हे
येणाऱ्या एका महिन्यामध्ये जवळपास आचारसंहिता लागू शकते.
आणि हे आपण असं नाही बोलत साहेब, सुप्रीम कोर्टाचा निकाल आहे ना.
हा, बरोबर आहे, तुम्ही बोलता ते बरोबर आहे.
मग आणि सुप्रीम कोर्टात सुब्रमण्यम स्वामी आणि लालकृष्ण अडवाणीने दोन हजार नऊच्या नंतर अफिडेव्हिट दाखल केलं होतं की काँग्रेसनं दोन हजार नऊ आणि दोन हजार चारचे इलेक्शन वोटिंग वोटिंग मशीनमध्ये गडबडी करून घेतल्या आणि त्याचा निकाल आठ ऑक्टोबर दोन हजार तेराला सुप्रीम कोर्टानं दिला की या मशीनमध्ये फ्री अँड फेअर ट्रान्सफर चुनाव होऊ शकत नाही. मग सुप्रीम कोर्ट मोठं की चुनाव आयोग मोठं, असं आमचं मत आहे. आणि आमचं मत एवढंच आहे की तुम्ही आम्हाला बॅलेट पेपर दे नाही देत ना, शंभर टक्के चिठ्ठ्याची मोजणी करा, आम्हाला मान्य आहे. आणि पहिले चिठ्ठ्या मोजा, नंतर या मशीनला खोला.
जनतेच्या मागे आहे पण मतदार तुम्ही हे आहे ना, नागरिकाचं म्हणणं ऐकायला पाहिजे, कारण मतदार तुम्ही आहात, मतदान करणारे जनता आहे, बरोबर आहे.
आणि हे प्रत्येक नागरिकाचं म्हणणं आहे का हा या साहेब, याचा अधिकार सगळं गुंडाळून घेतला दोन हजार चारच्या नऊच्या नंतर.